नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण हिवाळ्यामध्ये स्पेशल पिलं जाणारं हे सुप बघणार आहोत. सुप हे वेगवेगळ्या प्रकारचे बनवलेले असतात, पण आज आपण कुळथाचं सुप बघणार आहोत. येथे आपण कुळीथ घेतलेले आहेत. हे बघा, कुळीथ हे अशा प्रकारचे असतात, याला हुलगे देखील म्हणतात. हे कुळीथ भाजून घ्यायचे आणि त्याचं मिक्सरमध्ये पीठ तयार करायचं. आपण ज्यावेळेस मुटकळे बनवतो त्यावेळेस तुम्ही कच्चेही दळून आणले तरीही चालतात. आता 2 चमचे कुळदाचं पीठ घेतलेलं आहे. याला काही ठिकाणी कुळदाचं सुप म्हणतात, काही ठिकाणी कुळदाचं माडगं म्हणतात, काही ठिकाणी कुळदाचं कढण देखील म्हटलं जातं. आता हे 2 चमचे पीठ मिक्स करून घ्यायचं, यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. हे सुप हे 4 व्यक्तींसाठी होतं 2 चमचे पिठामध्ये. आता भरपूर असं 1 ग्लास भरून पाणी टाकून घेतलं. गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये तूप टाकलं चमचा भरून. तूप टाकल्यानंतर अर्धा चमचा जिरे, जिरे चांगले तडतडले की यामध्ये आपण 1 मिरची आणि 2 लसणाच्या पाकळ्या बारीक करून टाकल्या. हे तुम्हाला जर मिरची टाकायची नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. थोडीशी हळद घालूया. हळद मिक्स करून घ्यायची आणि त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकूया. तुम्ही इथे बघू शकता, हे सुप हिवाळ्यामध्ये पिल्यानंतर खूप पौष्टिक आहे. यामुळे तोंडाला छान चव येते आणि अनेक आजारांवर सुद्धा गुणकारी आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर चांगले पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि आपण जे 2 चमचे पीठ मिक्स केलेलं आहे ते टाकून घेऊया. हे पीठ मिक्स करून घ्यायचं आणि पीठ टाकल्यानंतर चमच्याने सारखं ढवळत राहायचं उकळी येईपर्यंत. आणि हे सुप तुम्हाला कितीपर्यंत पातळ हवं तेवढं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. एकदम चविष्ट असं हे सुप लागतं. वेगवेगळ्या प्रकारचे सुप आपण हिवाळ्यात पिले पाहिजे. त्यामुळे इथे हे कुळथाचं सुप मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. कुळदाचे मुटकळ्यांचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. चला मग गरमागरम सुप आपण बाउलमध्ये काढून घेऊया. वाह, खूपच छान असं गरमागरम सुप हिवाळ्यात प्यायला कुणाला नाही आवडणार. चला मग कुळदाचं माडगं, कढण, सुप तुमच्या भागामध्ये काय म्हटलं जातं तेही मला कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने सुप नक्की बनवा आणि या हिवाळ्यामध्ये या सूपचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.